हॅलो, नमस्कार, मी मनीष नित्सुरे. The final touch makeup या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपला मागच्या आठवड्यातला व्हिडिओ खूप छान झालेला आहे. Makeup करताना कोणती काळजी घ्यावी, Makeup आर्टिस्टने कशा पद्धतीने काम करावं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि मला बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की काहीतरी तुम्ही नवीन व्हिडिओ बनवा. तर आजचा आपला टॉपिक खूप वेगळा आहे, खूप लोकांना तो आवडेल असं मला वाटतं, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये ती एक आपण काय म्हणतो याला पाल चुकचुकत असते, पण नक्की काय हे प्रत्येकाला माहित नसतं. तर आजचा आपला टॉपिक आहे की बघा, आता एखाद्या सिरियलच्या किंवा फिल्मच्या सेटवर जेव्हा आपण बघतो ना, तेव्हा तिथे एक प्रामुख्याने शब्द आपल्याला ऐकायला येतो, एक एखादा शब्द आपल्या कानी पडतो, तो म्हणजे Continuity. सो तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असतं की Continuity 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 म्हणजे काय, हा शब्द ऐकलेला असतो, पण अरे एक्झॅक्टली काय किंवा नक्की कशाबद्दलची Continuity म्हणजे काय असतं हे कोणालाच माहित नसतं. सो आजचा आपला टॉपिक आहे Continuity. तर बघा, फिल्मच्या सेटवर एखादं कॅरेक्टरचं कास्टिंग होतं तेव्हा लुक टेस्ट होते आणि लुक टेस्टला Makeup आर्टिस्ट Makeup करतो त्या कॅरेक्टरच्या दृष्टीने त्या ऍक्टरला, लेडीज किंवा जेंट्स कोणी असतील तशा प्रकारे. तर तेव्हा काय होतं की Continuity ही गोष्ट खूप जास्त प्रमाणात मॅटर करते. तर काय होतं, शूटिंगच्या वेळेला एखाद्या ऍक्टरच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत त्याचं सगळ्या प्रकारचं कॅरेक्टर, म्हणजे तो कॅमेरावर कसा दिसेल, त्याचा स्क्रीन प्रेझेन्स कसा असेल, एखादा कलाकार आपल्या अभिनयाची छाप समोरच्या माणसावर पाडण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मॅनरिझम्स कसे घेतो, ते मॅनरिझम्स, बाकी सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. सो मला असं वाटतं की Continuity खूप जास्त मॅटर करते. त्या कंटिन्युटीमध्ये त्या कॅरेक्टरचे मॅनरिझम्स, त्यानंतर ते कॅरेक्टर हातात काय घालतंय, त्यानंतर गळ्यात कोणत्या प्रकारच्या गोष्टी घालतंय, किंवा कॅरेक्टरच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर कानामध्ये बाली असेल, त्यानंतर एखादं ब्रेसलेट असेल, त्यानंतर डोळ्यामध्ये लेन्सेस असतील. एखादं निगेटिव्ह शेडचं कॅरेक्टर जेव्हा आपण दाखवतो तेव्हा बरेच वेळेला असं काही क्रिएटिव्ह जे असतात सेटवर शूटिंगच्या वेळेला, तर ते असं सांगतात की आपण लेन्सची ट्रायल करून बघूया. तर त्या लेन्सच्या ट्रायलमधनं वेगवेगळे कॅरेक्टर आपल्याला दिसा दिसतं आणि मग त्यानुसार पुढे शूटिंग चालू होतं. त्यामुळे Continuity ही गोष्ट खूप मॅटर करते. एखादं कॅरेक्टर जेव्हा लुक टेस्टला आपण फिक्स करतो त्या दिवसानंतर जेव्हा शूटिंगच्या इनिशियल डेजमध्ये पहिल्या दिवशी म्हणजे आपण डे वन पासून तो प्रोजेक्ट संपेपर्यंत, म्हणजे आपण सिरियलच्या माध्यमातून जर विचार केला तर सिरियल साधारण एक वर्ष दोन वर्ष, टीआरपी जर खूपच छान असेल तर चार वर्ष पण चालतात. तर त्या चार वर्षामध्ये शूटिंगच्या पहिल्या दिवसापासून ते सिरियल संपेपर्यंत त्या कॅरेक्टर, तो ते जे कॅरेक्टर आहे ते शेवटपर्यंत तसंच दिसणं, याला Continuity असं म्हणतात. आणि मग काही काही वेळेला असं होतं की चार दिवसांनी शूटिंग झालं की दहा दिवस सुट्टी असते, मग परत आठ दिवसानंतर शूटिंग लागतं. सो ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तो आर्टिस्ट कुठेतरी भलतीकडे काम करत असतो त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोजेक्टचं. तर त्याच्यानंतर जेव्हा शूटिंग परत लागतं तेव्हा त्याचं आधीचं जे काही लुक आहे तर ते लुक सगळं आपल्याला बघायला लागतं. एखादा आपल्या सिरियलच्या किंवा फिल्मच्या सेटवर स्टील फोटोग्राफर्स काम करत असतात. मग काय होतं की स्टील फोटोग्राफर्सच्या कॅमेरामध्ये आधीच्या दिवशीचे काढलेले काही फोटोज असतात किंवा व्हिडिओज असतात. सो ते बघून सुद्धा आपल्याला कंटिन्युटीचे फोटो मिळतात. मग त्याच्यात आपल्याला कळतं की आधीच्या दिवशी जेव्हा Makeup झालेला आहे तर तो कसा झालेला आहे. तर तशा प्रकारे Makeup बघून आपल्याला त्या दिवसामध्ये Makeup करता येतो. सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ती जी प्रोसेस आहे, या सगळ्या प्रोसेसला आपण Continuity अशी म्हणतो. आणि Continuity जशी Makeupच्या गोष्टीमध्ये काम करते ना, तशीच त्या आर्टिस्टचे शूज, त्या आर्टिस्टचा शर्ट, त्यानंतर टाय, जॅकेट्स, पॅन्ट, त्यानंतर कलर्स कॉम्बिनेशन, या सगळ्या गोष्टीमध्ये Continuity फार मॅटर करते. दुसरी गोष्ट, जर आपण दिग्दर्शनाच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने बघितलं तर एखाद्या कॅरेक्टर चा जर शॉट चालू असेल, त्याच्या आजूबाजूला जर वेगवेगळ्या गोष्टी असतील, त्याला आपण प्रॉपर्टीज म्हणतो, प्रॉप्स, तर त्या गोष्टी बाकीच्या शॉट्सला कशा आहेत, मास्टर शॉट्सला कशा आहेत, क्लोज शॉट्सला कशा आहेत, त्या गोष्टी एकमेकांना मॅनेजेबल आहेत की नाही, या सगळ्या गोष्टी बघायला लागतात आणि तिथून मग या सगळ्या गोष्टींवर काम केलं जातं. सो या सगळ्या गोष्टींना Continuity असं म्हणतात. सो आजचा आपला हा टॉपिक होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही नक्की सांगा. आपलं हे चॅनल आहे the final touch makeup, हे तुम्ही नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे या नंतर जे काही व्हिडिओज येतील त्यांचे तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील, म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओ बघायला बरे पडतील. आणि यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ ऐकायला आवडेल ते मला नक्की सांगा आणि कमेंट्समध्ये नक्की छान छान कमेंट्स करा. आपण लवकरच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूयात. बाय.